तुम्ही त्यांनाच बोलायला अरे त्याचा आका कोण हे बघा ना मालकाला पटल्याशिवाय नवकर बोलतो का भाजपची एक आमदारबाई आहे महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या ते, ते सांगतात बघा देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची का आई देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्काराचं बाल पुढलंय मी आता कसं बोलतोय बघा बघ दे गलिच्छ भाषा देवेंद्र पंत फडणवीसांच्या विद्यापीठात तयार होते आणि त्याचा विद्यार्थी म्हणजे गोपीचंद पडळकर आहे जर चित्र वाघ आई छेड करत असेल तर तुम्ही गोपीचंद पडळकरांकडनं काय वेगळी अपेक्षा करणार आहेत देवेंद्र पंत सांगत असतील अरे बाई असताना तेवढा बोलतील तू तर आहेस हे शनिवार वाड्याचे विचार कुठून शिकलास हे पहिलं सांग हे बघा मी काल ही सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आवड साहेब लंके साहेब साहेब दादा इकडे सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत तुम्ही त्यांनाच बोलायला अरे त्याचा आका कोण हे बघा ना देवेंद्र पंत फडणवीसला कोण विचारणार या महाराष्ट्रातल्या धनगरांचं काय तुम्ही वरवर वरवर वर त्यांनाच लागला ती करायला ह्याचा आका या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड कोण असेल तर देवेंद्र पंत फडणवीस आहेत हे मी जबाबदारीने बोलतोय मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया करतो काल परवा चार दिवस झाला चार दिवसापासूनच्या प्रतिक्रिया आहेत कुणी म्हणताय फडणवीस साहेब तुम्ही सुसंस्कृत नेते तुम्हाला हे मान्य आहे का कुणी म्हणताय तुम्हाला पटत का अरे मालकाला पटल्याशिवाय नवकर बोलतो का बघा मालक कसा सपोर्टिव्ह आहे हे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवितो मी वकील माणूस आहे आपल्याला पुराव्याशिवाय बोलता येत नाही जास्त साहेब मालकाची प्रोत्साहन कसं असतं बघा भाजपची एक आमदारबाई आहे आमदार ताई आहेत महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या ते, ते सांगतात बघा जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची का आई झेडच तर त्याची तर आई झेडच तर त्याची का आई झेडच तर त्याची का आईझेडच डबल ऐकू घालू का लक्षात आलंय काय सर डबल परत एकदा ऐका आपले मी फार करप्ट अशात परत एकदा ऐका चालताना जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आई तर त्याची ता आई झेड मीडियातील बांधवांना माझी विनंती आहे आता विचारपीठावर कोण बसलेलं होतं बोला नाही बोलून वाटू झालंय आपलं देवेंद्र पंत फडणवीस आणि पंताला ते सांगते आमदार ताई देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्कारात वाढले आवड साहेब देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्काराचं बाळ कुडू पिलय मी आता कसं बोलतोय बघा मग देवा भाऊ अरे <laughs> अरे ती बोलती काय तुम्ही करता काय मला ग्रामीण भागातल्या या भागातल्या जनतेला विचारायचंय इंग्रजीतलं आई हे मराठीत काय होतो तुम्ही सांगा आई होतं मातोश्री जिनं जन्म दिला आणि पत्रकार मित्रांनो झेडचा अर्थ काय होतो मराठीत हे मी बोलू सुद्धा शकत नाही या विचारपीठावरून एवढी गलिच्छ भाषा या देवेंद्र पंत फडणवीसांच्या विद्यापीठात तयार होते आणि त्याचा विद्यार्थी माझ्या गोपीचंद पडळकर आहेत तुम्ही त्या विद्यापीठाच्या फिलॉसॉफीवर बोलणं गेलात कॉलेजला काय बोलून उपयोग आहे जिथून सिलेबस तयार झालाय तिथं बोललं पाहिजे साहेब भूमिका घेतल्या पाहिजेत या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही मी त्या धनगर समाजातून येतो परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर स्वतःच्या पोराची सुद्धा केव न करणारा आप्पा समाजातला होता मी त्या धनगर समाजातून आहे हे विद्यापीठ वाघ आई झेड करत असेल तर तुम्ही गोपीचंद पडळकरांकडनं काय वेगळी अपेक्षा करणार आहेत देवेंद्र पंत सांगत असतील अरे बाई असताना तू तर घडियेस आणि मी आज मी आज महाराष्ट्रातल्या बघा गोपीचंद पडळकर हे धनगर समाजात जन्मलेत आणि मी धनगर समाजातलं आहे माझं कर्तव्य आहे की माझ्या मातोश्री अहिल्यादेवींनी स्त्रियांचा आदर करायला शिकवलेला आहे माझ्या विरू वाटेगावकरांनी स्त्रियांचं रक्षण करायला शिकवलेलं आहे त्याच्यामुळं मी आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मातोश्रींच्या वरती ज्या पद्धतीनं गटार गंगा गोपीचंद पडळकर यांच्या तोंडातून आलेली आहे ते शब्द त्यांनी वापरलेले आहेत तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी सांगलीकरांची सुरुवातीला माफी मागतो कारण आवडसाहेब आमचे संस्कार नाही आहेत हे फॅक्टरी कुठं तयार झाली सहा महिन्यापूर्वी हु ऑज द बायोलॉजिकल फादर ऑफ छत्रपती शिवाजी महाराज म्हणणारा कोराटकर एक बाई असताना सुद्धा बाईच्या बाबतीमध्ये आई छेड काढणारा चित्रा वाघ आणि महिलांच्या वरती आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आई वरती शिंतोडे उडवणारे गोपीचंद पडळकर या सगळ्यांचं विद्यापीठ देवेंद्र पंत फडणवीस साहेब मी आज जबाबदारीनं सांगतो आणि आणखी एक सांगतो की सांग ज्या दिवशी हे वक्तव्य गोपीचंद पडळकरांनी केलं असेल तर त्यांच्या आईने सुद्धा त्यांचं पहिल्यांदा कान धरून सांगितलं असेल आणि मी तुला दूध पाचताना ोबत देवींचे विचार पाजले होते हे शनिवार वाड्याचे विचार कुठून शिकलास हे पहिलं पेशव्याचे विचार आहेत हे मल्हारराव होळकर यशवंतराव होळकर अहिल्या देवी होळकरांचे विचार नाहीत ज्या हिल्यादेवी होळकरांनी एक आदर्श राज्य कारभार केला त्या अहिल्यादेवी होळकरांचे हे विचार नाहीत देवेंद्र पंतांनी माफी नाही मागितली देवेंद्र पंतांनी सांगितलं फोन करून की आता ह्या नेत्याला शिवे द्यायच्या बाजूला थांब दुसरं काम तुला सांगतो आता थांब अरे मग सूचनेवरून सांगितलं सूचनेवरून सांगितलं की मी आता सांगतोय की हे जे झालं ते झालं आता इथून पुढे मी बोलणार नाही सूचना म्हणजे मला हे विचारायचंय की देवेंद्र पंत फडणवीसांच्या सूचनेवरूनच अखेरचा आरक्षणाचा लढा तुम्ही थांबवला होता का याचा उत्तर महाराष्ट्राच्या धनगरांना तुम्ही दिलं पाहिजे धनगर समाजाचा अखेरचा लढा हा कुणाच्या समाजाचे संस्कार नाहीत हे धनगर समाजाचे विचार नाहीत मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर गादीवर मालेराव होळकर आले आणि मालेराव होळकर एका कामदाराला पत्र लिहितात आणि पत्र लिहून सांगतात की राजगादीवर जरी मी असलो अंतिम आदेश हा मातोश्री अहिल्या मा साहेबांचा असेल ती औलाद आमची आहे की जे आईला सर्वोच्च स्थान देणाऱ्या होळकरांच्या आम्ही वारस आहेत आक्रमण करणाऱ्या रागोबाचे आम्ही वारस नाहीत आणि हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं परस्त्री माते समान आहे तिचं रक्षण केलं पाहिजे म्हणजे संस्कृती कुठून आली ही संस्कृती आजची नाही ही, ही संस्कृती पन्नास पेशवा मातोश्री आक्रमण यांच्या वरती आक्रमण आक्रमण करण्याची ह्या नालायक काउलादिच्या पेशव्यांची ही पिढीजात आलेली परंपरा आहे ही आजची परंपरा नाही आणि मी होळकर मल्हार राहोळकरांचा विचाराचा वारस तुम्हाला ठामपणे सांगतो देवेंद्र पंत फडणवीस तुम्हाला जे महाराष्ट्रात मराठा आणि धनगराचा रक्तपात घडवायचा आहे तुम्हाला गलो मराठा आणि धनगर कप झालेली बघायची आहे या यशवंतराय होळकरांची अवलाद तुमचा हा प्रयत्न पाडल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून या आजच्या निमित्तानं मी सांगतोय आणि फडणवीस साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी काय सांगितलं साहेब प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत अरे आक्रमक नेता धरण फडणवीस गच्चीन विचार चौदाला आरक्षण देतो म्हणला होता आता काय झालं आक्रमक ना नेता आक्रमक तो असतो जो समाजासाठी लढतो आणि नेत्याच्या आदेशावर काम करणाऱ्याला चाकर म्हणतात त्याला नेता म्हणत नाहीत मी त्या विचाराचा पुण्या श्लोक अहिल्यादेवींच्या विचारांचा वारस आहे राजाराम बापूंनी इथल्या प्रत्येकाच्या हातामध्ये लेखणी दिली लेखणीतून आर्थिक क्रांती घडवली आणि या सगळ्या विचाराचा वारसा असणाऱ्या राजाबाब राजाराम बापूंच्या या शहरामध्ये आज या ठिकाणी मी आलेलो आहे एक शेवटचा मुद्दा मी सांगतो देवेंद्र पंत फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मराठा धनगर वाद लावत आहात माझं एकच म्हणणं आहे की ज्या वेळेस गोपीचंद पडळकर यांनी तुमच्या सूचनेवरून सांगितलं की हा लढा ही सगळी गोष्ट मी आता थांबवतो मी याच्यावर काही बोलणार नाही मी याच्यावर काही व्यक्त होणार नाही त्या गोपीचंद पडळकरच्या बद्दल तुम्ही जे सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर म्हणाले की ज्यावेळेस देवा भाऊंच्या आईवर बोलत होते त्यावेळेस तुम्ही कुठं होतात त्यावेळेस कुणी काय बोललं नाही मी तर स्टेजवर आणि विचारपीठावर आणि समोर बसलेल्या प्रत्येकाला विचारतो का हो जयंत पाटील साहेब कधी म्हणले होते का फडणवीसांच्या आईबद्दल चुकीचा उद्गार कधी काढलं होतं का मीडिया वर करून सांगा बरं सगळ्याला इकडं आणि जर हे त्यांनी सांगितलं नव्हतं जर गोपीचंद पडळकरांना देवेंद्र फडणवीसांच्या आईचं दुःख वाटत असेल तर माझा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब आणि गोपीचंद पडळकरांना सांगणार की मनजित कोळेकर परमेश्वर धोंडगे योगेश कारके भरत वसुले शिवाजी कारके अजय राजने रमेश फुले बिरदेव खरजे आणि सुरेश रुपनर ही नऊ धनगरांची पोरं आरक्षणासाठी मेली होती त्यांच्या माईचं दुःख आहे का देवेंद्र फडणवीस यांच्या आईचं मोठं दुःख आहे हे देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राला सांगावं या ठिकाणी एवढं आव्हान आपल्याला करतो धन्यवाद आणि शेवट तुम्हाला सांगतो सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की पुण्यश्लोक देवी होळकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद धन्यवाद यानंतर सलग